नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची आणि खरी माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, PM Kisan योजनेबाबत सोशल मीडियावर फिरणारी “आजच फॉर्म भरा नाहीतर हप्ता बंद होईल” ही माहिती खरी आहे का? तर मित्रांनो, सध्या यूट्यूबवर, फेसबुकवर आणि व्हॉट्सॲप ॲपवर अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यात असं सांगितलं जात आहे की PM Kisan physical verification form आजच भरा नाहीतर पुढील हप्ता बंद होईल. पण खरी माहिती काय आहे, आपण पूर्ण जाणून घेऊया. सर्वात आधी PM Kisan योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांसाठी एकाच दिवशी किंवा एकाच तारखेला फिजिकल व्हेरिफिकेशन अनिवार्य असा कोणताही नवा जी आर आदेश आलेला नाही. म्हणजेच आजच करा नाहीतर हप्ता बंद ही माहिती पूर्णपणे फेक आहे. फिजिकल व्हेरिफिकेशन नेमकं कधी लागते? मित्रांनो, फिजिकल व्हेरिफिकेशन किंवा लँड व्हेरिफिकेशन फक्त खालील परिस्थितीमध्ये केली जाते. नवीन लाभार्थी अर्ज करताना जमिनीच्या नोंदणी बदल झाल्यास, आधी ई के वाय सी किंवा लँड सीडिंगमध्ये काही त्रुटी असल्यास आणि शासनाकडून विशिष्ट जिल्हा, तालुक्यासाठी सूचना आल्यास. सर्व शेतकऱ्यांना एकच व्हेरिफिकेशन करायला लावणे. सर्व शेतकऱ्यांना एकच व्हेरिफिकेशन करायला लावणे असं कधीही होत नाही. तर PM Kisan मित्रांनो, आपण जाणून घेऊया की PM Kisan योजना कधी बंद होते. तर मित्रांनो, खालील कारणामुळे हप्ता थांबू शकतो. यामध्ये ई के वाय सी पूर्ण नसेल तर आणि आधार बँक खाते लिंक नसेल, तसेच जमीन नोंद अपडेट नसेल, तसेच लाभार्थी अपात्र आढळल्यास. यासाठी सरकार वेगवेगळी नोटीस किंवा एस एम एस पाठवते. आणि मित्रांनो, PM Kisanचा हप्ता सुरू ठेवण्यासाठी फक्त तीन मुद्दे महत्त्वाचे आहेत. यामध्ये ई के वाय सी पूर्ण असणे, आधार लिंक बँक असणे, तसेच जमीन नोंद बरोबर असणे. यासाठी P M Kisan dot government dot in या अधिकृत वेबसाईटवर माहिती तपासू शकता आपण. मित्रांनो, फेक लिंक आणि फसवणुकीपासून सावधान राहा. मित्रांनो, कोणतीही अनोळखी लिंक, यूट्यूब डिस्क्रिप्शनमधील वेबसाईट किंवा पैसे मागणाऱ्या फॉर्म यावर विश्वास ठेवू नका. PM Kisan यासाठी कोणतेही पैसे लागत नाही. आज फिजिकल व्हेरिफिकेशन फॉर्म भरण्याची कोणतीही अंतिम तारीख नाही. हप्ता बंद होईल अशी अफवा फेक आहे. अधिकृत अपडेट फक्त सरकारी वेबसाईट किंवा जी आरमधूनच येते. म्हणून मित्रांनो, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे व्हिडिओ येत जातात. धन्यवाद.